भिवंडी वाडा भिवंडी रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात प्रमोद पवार यांचे आमरण उपोषण सुरू. भिवंडी, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वाडा भिवंडी रस्त्याच्या गंभीर दुरावस्थेविरोधात आजपासून भिवंडी जनआंदोलन समितीचे प्रमोद पवार यांनी अंबाडी नाका येथे आमरण उपोषण सुरू केले. गेल्या चौदा वर्षांपासून रस्त्याचे काम रखडल्यामुळं अपघातांमध्ये अनेक निष्पाप जीव गेले आहे. या आंदोलनाला विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, ग्रामपंचायती व नागरिकांचा मोठा पाठिंबा लाभला आहे. प्रशासनाच्या वतीनं काही अधिकारी उपोषणस्थळी येऊन चर्चा करत असतानाही पवार यांनी स्पष्ट सांगितले की दोषी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकल्याची अधिकृत घोषणा होईपर्यंत उपोषण थांबणार नाही. रस्त्याच्या कामासाठी तातडीनं ठोस निर्णय घ्यावा अशी जनतेची जोरदार मागणी आहे. या आंदोलनाच्या व्यवस्थापनाची धुरा सुनील लोणे, कल्पेश जाधव, ॲडव्होकेट असगर पटेल, रुपेश जाधव, मिलिंद कांबळे, सागर नानवे, सतीश जाधव आदी तरुणांनी समर्थपणे सांभाळली आहे. प्रमोद पवार यांनी स्पष्ट केले की हे आंदोलन कोणत्याही पक्षाविरोधात नाही, हे जनतेच्या हक्कासाठीचं आंदोलन आहे. प्रशासनाने ठोस निर्णय घेईपर्यंत उपोषण सुरू राहील.
सर, चौदा वर्षापासून भिवंडी वाडा गोडवली या रस्त्याचा वनवास संपत नाही. रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, मोठमोठे अपघात होतात. माझ्या बाजूलाच मयत यश मोरे मडक्याचा पाणी त्याचे वडीलही बसलेले आहेत. अशा यश मोरे सारख्या असंख्य लोकांचा या रस्त्याने बळी घेतला. रस्ता खड्डेमुक्त झाला पाहिजे, सुरक्षित रस्ता झाला पाहिजे, लवकरात लवकर रस्त्याचं काम झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरं म्हणजे या रस्त्यामध्ये जवळपास दीडशे कोटी रुपये दुरुस्तीला आले. जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, हर्षद कर्दे असेल, यासारखे जे कोणी ठेकेदारांनी यात भ्रष्टाचार केला आहे त्या ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत विधान परिषदेमध्ये माननीय बांधकाम मंत्र्यांनी घोषणा केली की त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, तरीही त्यांना पुन्हा काम चाळीस कोटीचं मिळालं. हा अन्याय आहे, हे बोगसपणा आहे. याबाबत कारवाई झाली पाहिजे आणि या भिवंडी वाडा रस्त्याची श्वेतपत्रिका जाहीर झाली पाहिजे, जेणेकरून सगळ्या पब्लिक समोर हा घोटाळा आला पाहिजे. या आमच्या सरळ मागण्या घेऊन मी प्रमोद पवार आणि माझे सह सगळे सहकारी भिवंडी जन आंदोलन समिती, इथल्या स्थानिक तरुणांची जी समिती आहे, या रस्त्यासाठी एकत्र आलेल्या तरुणांची समिती आहे.